दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
जिंदाबाद जिंदाबाद,
संतुलन जिंदाबाद.
रेगे भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रेगे भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जो जमीन सरकारी है
वो जमीन हमारी है.
अरे जो जमीन सरकारी है
वो जमीन हमारी है.
एक गुंठा जमीन मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
एक गुंठा जमीन आमचे हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे कोण म्हणताय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
सातबाऱ्यावर नोंदी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सातबारा
लढेंगे, एक गुंठा आमच्या हक्काचे,
मारेंगे. कुणाच्या बापाचं.
एक गुंठा आमच्या हक्काचे. मीना काकी आगे बढ़ो, मीना काकी आगे बढ़ो. लढेंगे, लढेंगे, मारेंगे, लढेंगे,
मारेंगे.
जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आजचा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा चौथा दिवस आहे. मागील काळामध्ये 3 दिवसांमध्ये शासकीय, प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रातून, सामाजिक क्षेत्रातून अनेक संस्था संघटनांनी पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आमची मुळातच मागणी आहे की जे भटकंती करणारे दगडखाण कामगार आणि मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समुदाय जो त्यांच्या हक्कापासून वंचित राहिलेला आहे, त्यांना ते शासनाने अधिकार आणि हक्क प्रदान केले पाहिजेत. यासाठी गेले 30 वर्ष संतुलन संस्था, दगडखाण कामगार परिषद वेगवेगळ्या मार्गाने शासन आणि प्रशासनाशी संघर्ष करत आहे.
30 वर्षाच्या नंतरसुद्धा वाघोलीतील सुमारे 2000 अधिक फॅमिली कुटुंब असतील किंवा वाड्या वस्त्यातील भिल पारधी समाज, कातकरी समाजाचे असतील, ते त्या शासकीय जमिनीमध्ये राहतात, परंतु त्या शासकीय जमिनीचा हक्क हे शासन आणि प्रशासन त्यांना देत नाही. यामागं त्यांचं मोठं षडयंत्र दिसून येतं. या गोरगरीब वंचितांना त्या जागेचा मालक केला तर ते स्वाभिमानी होतील, स्वावलंबी होतील आणि ह्या राजकीय क्षेत्रातील लोकांच्या बळी ते पडणार नाहीत, म्हणून त्यांना ते वंचित ठेवत आहेत. आता आम्ही शेवटचं लोकशाहीने दिलेलं एक शस्त्र म्हणून अन्नत्याग उपोषण आपण धरले, सत्याग्रह केलेला आहे. किंबहुना आज चौथा दिवस आहे, लोक भयंकर तापत आहेत, लोकांची सहनशीलता कमजोर होत आहे. ते आता कोणत्या प्रकारचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील याचा त्याच्यावर माझं आमचंही नियंत्रण राहणार नाही आहे. म्हणून माझं प्रशासनाला सांगणं आहे की आमच्या मागणीवरती तोडगा कायद्यामध्ये, शासनाच्या निर्णयामध्ये बसून तातडीनं दिला पाहिजे आणि द्यायला काहीही अडचण नाही आहे. शासनाचा निर्णय 2018मध्ये झालेला आहे. केवळ प्रशासनात मोठ्या खुर्चीवर बसणाऱ्या लोकांची मानसिकता त्या गरिबांना न्याय देण्याची झाली पाहिजेत. या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी पार्टीचे शरद पवार गटाचे प्रकाश जावळे आले होते. या ठिकाणी काल रात्री सुमारे 10:30 वाजता हवेली तालुक्याचे नायब तहसीलदार मयूर बनसोडे साहेब या ठिकाणी आले होते. सकाळच्या काळामध्ये मंडळ अधिकारी मॅडम आणि त्यांच्याबरोबर तलाठी भगवान साहेब या ठिकाणी येऊन गेले. अशा प्रकारे कालचा दिवस मोठ्या पर्वाचा, मोठ्या पाठिंब्याचा गेला आणि कालसुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी पाठिंबा झाला. आज या ठिकाणी आमचे शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक बापू पवार हे जाहीर पाठिंबा देण्यासाठी आले. आपल्या वाघोलीमधून अत्यंत प्रतिष्ठित असे नागरिक आणि कार्यकर्ते आणि सक्रिय समाजकार्यामध्ये असलेले बाळासाहेब सातव पाटील असतील, शिवदासजी उबाळे असतील, काकी ज्यांना
आज आम्ही 4 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत आमचे भाऊ. मी सारा सय्यद बोलते आणि आमचे सगळे बहिणी सगळे कामं सोडून इथं बसलेले आहेत. 4 दिवसांनी सगळे पोटावरचे हात आहेत सगळ्यांचे. आमच्या ह्या मागण्या आहेत की आमचे घराचं जे आम्ही जे हे आंदोलन बसलेलं आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे आणि हे आंदोलन आमचं शेवटचं असणार आहे. आम्ही काय उठणार नाही आणि आम्ही जर त्यांनी नाही निर्णय घेतला आमचा तर आम्ही रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार. ह्याच्यानंतर आंदोलन आमचं शेवटचं. 30 वर्षाने आम्ही आंदोलनही करत राहतो. अजून कितीक दिवस आंदोलन करायचे? आमची रेगे भवान दिदी थकून गेलेत करून करून. हां, आणि सगळे गरीब लोक पण सगळे कामं सोडून येऊन बसते तिथं. सगळ्यांना कामं किती दिवस सोडायचे आम्ही? पण भावना किती दिवस उपाशी ठेवायचं आम्ही?
हे सरकारने आमचे मान्य पूर्ण करायलाच पाहिजे आणि जर सरकारने मान्य पूर्ण नाही केला तर त्याचा जबाबदार सरकार राहील. आमच्या इथं कुणाला जर काय झालं त्याचा जबाबदार सरकारच राहणार. मग आम्ही सोडणार नाही सरकारला. हे बोलून माझं भाषण मी बंद करते. बोला.
माझं नाव श्यामल शिवाजी चव्हाण. मी दगडखाण कामगार. ह्या दगडखाणीमध्ये कमसे कम आज 30, 35, 40 वर्ष झालं इथं राहतो आम्ही. आणि हे जे आंदोलन चालू आहे ते भाऊंचं आंदोलन कमसे कम 30 वर्षापासून चालू आहे आमच्या घराच्या हक्कासाठी आणि आमच्या लेकरांसाठी. म्हणजे प्रत्येक आंदोलन जे चालतात, भाऊनी आमच्या हक्कासाठी केलेलं आहे, पण अजूनही आम्हाला न्याय मिळालेला नाही. अजूनही न्याय मिळालेला नाही आणि अजूनही आम्ही वंचित आहेत. आणि आमच्यासाठी आज भाऊनी कित्येक उपोषणं केली, रस्त्यावर थांबली, दुनियादारी केली, पण अजूनही न्याय देत नाहीत. देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा आजही आम्हाला स्वातंत्र्य होऊन देत नाही किंवा किंवा आमचा हक्क अजूनही मिळत नाही. आज चौथा दिवस आहे. भाऊ म्हणजे अन्नत्याग केलेला आहे चौथा दिवस आणि भाऊंच्या बरोबर 10-12 व्यक्ती आहेत, 10-12 कार्यकर्ते सगळेच बसलेले आहेत अन्नत्याग करून. जर त्यांना जर उद्या काय कमी जास्त झालं तर त्याला सरकार जबाबदार जबाबदार राहील. आणि आज आम्ही शेवटचं सांगतो, जर आम्हाला जर आज नाही न्याय दिला तर आम्ही उद्या सकाळी 7 वाजताच आम्ही रस्त्यावर उतरू आणि रस्ता रोको आंदोलन करू. रस्त्यावर आम्ही अख्खी वस्ती जाऊन झोपू. जर आमच्यावरून गाड्या घोड्या जर त्यांना चढवायचा असेल तर चढवू शकता. आम्ही उद्याचं संध्याकाळ मावळून देणार नाही. दिवस तर उगून देणार पण मावळून देणार नाही. हा आमचा निर्णय आहे, अंतिम निर्णय आहे आणि त्यांनी आम्हाला न्याय द्यावं, आमच्या घराचा हक्क.
बोला.
मी सुमन पवार, मी गाडी वस्तीतली राहणारे. अख्खा आयुष्य गेलं आमचं, आता आम्हाला चालता पण येत नाही. आम्ही इथून मोर्चा कलेक्टर ऑफिसला काढले, खूप थकून गेलो.
खूप मोर्चे काढले.
आता आमची जी क्षमता असती नारी शक्तीची ती संपलेली आहे. आता आमची वेळ आहे, आता नारी शक्ती त्यांना दाखवायची, बरोबर. आज 4 दिवस झालेत बिगर अन्ना पाण्याचे. माझे भाऊ आहेत, माझे आईवडील असते, माझ्या बहिणी असत्यान, अक्षरशः गळालेले आहेत. त्यांची आता बीपी दोघा, एक माझ्या बंधूची बीपी फुल झालेली आहे, माझ्या एका ताईची पण बीपी नाही का हे झाले, लो झालेली आहे. आज एवढं असताना देखील सरकारने जास्त नाही आले. पुढारी, तिथले मंडळी, शिष्टमंडळी सगळे आले नाही का, त्यांना जे सांगायचं सांगितलं नाही का, त्यांनी आश्वासन दिलं. आम्ही आत्तापर्यंत आश्वासनावर थांबलेले आहेत. आम्हाला सण सूत काही नको आहे. आज विचार करा, प्रत्येक घराने दिवाळीचा सण साजरा आहे. अगर शॉपिंग चालू असन, आम्ही गोरे गरीब, आम्हाला शॉपिंग नको आहे, आम्हाला जागा पाहिजे. जिथं आमचं घरच नसन आम्ही दिवाळी काय करणार? आज आम्ही इतक्या वर्षांनी या जाग्यामध्ये पाणी.